नमस्कार, Today India News आपलं स्वागत आहे. आपण महानगरपालिका निवडणूक बघितला, नगर परिषद निवडणुका बघितलात.
आहे.
आता वेळ आलेली आहे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकीची. आपण सर्वत्र निवडणूक बघितलात. आता सध्या ग्रामपंचायत म्हणजेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पक्षांनी आपापले उमेदवार सर्वत्र गावातून, ग्राम ठिकाणातून जे लोकप्रिय आहेत, सक्रिय आहेत आणि जे लोकांची सेवा करण्यासाठी इच्छुक आहेत असे उमेदवार सर्वांनी दिलेले आहेत, सर्व पक्षांनी. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजितदादा पवार गट यांच्याकडून देशमुख अब्रार जलील मिया हे जिल्हा परिषद सदस्यासाठी ग्रामपंचायत जिल्हा परिषद दापका या गटातून थांबलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी आज जाऊ या ठिकाणी ते भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण जाणून घेऊयात गावांच्या लोकांचा प्रतिसाद कसा आहे, गावांच्या लोकांच्या तक्रारी काय आहेत आणि ते गावांच्या लोकांसाठी काय करू शकतात, काय काय गावांच्या लोकांची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार सर.
टुडे आपण जिल्हा परिषद सदस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्याकडून आपल्याला उमेदवारी भेटलेली आहे, तर आपल्याला लोकांकडून कसा प्रतिसाद भेटत आहे?
चांगला प्रतिसाद भेटत आहे. आता मी सध्या अंचलवाडा, सावनगिरा, अंचलवाडा, सावनगिरा, शिरसी, अंगरगा, शिरसी, आता इथं आलो, जाऊ आलो आज, तर प्रतिसाद चांगल्यापैकी भेटत आहे आम्हाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फार विश्वास ठेवून तो लोक प्रतिसाद देत आहेत आणि आमचं विजय निश्चित होईल असं आम्हाला वाटतं.
काय लोकांचे गावांच्या लोकांच्या तक्रारी आहेत, काय काय अर्धवट कामे आहेत, काय योजना, काय आपण काय करू शकता लोकांसाठी जेणेकरून लोक आपल्याला निवडून द्यावे?
आता लो लोकांचे मागण्या रस्ते, नाली, विद्युतीकरण, पाणी, पाईपलाईन व इतर काही घरकुल असतील, कडबाकुटी असेल, जे काही काही लोकांच्या मागण्या आहेत ते आपण जिल्हा परिषद माध्यमातून एस आर एफचे रस्ते असतील, पाणी रस्ते असतील, ते लोकांचे आपण कमी जास्तीत जास्त प्रयत्न सोडवायचा प्रयत्न आपण करून करू. आणि अजित पवार दादा साहेब हे अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळे आपल्याला करायला सोपं जाईल आपण.
केंद्र राज्यात आपली युती आहे, त्याबद्दल आपल्याला लवकरात लवकर निधी भेटेल, त्यामुळे आपण लवकरात काम करू असे आपले म्हणणे आहे.
हा.
तरी दुसऱ्या पक्षांनीही उमेदवार दिलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण जसं चालू आहे निवडणूक, प्रचार सगळं सर्वांचा चालू आहे, आपण त्यांच्यासमोर टिकू शकाल काय?
जनतेचा कौल आहे, जनतेच्या मा जनतेच्या मनावर आहे पूर्ण आणि जनतेचा पूर्णपणे प्रतिसाद आपल्या मागे आहे. तुम्ही आज बघू शकता इथं आणि जनतेचा प्रतिसाद असल्यामुळं तर कोणी बी आला तर हे जनतेचं मन तर बदलू शकत नाही. त्याच्यामुळे माझं माझा विजय निश्चित आहे, मला मला खात्री.
जनता म्हणत आहे काँग्रेस पक्षाला देऊन बघितलं, बीजेपीला देऊन बघितलं, सर्व उमेदवार तसेच असतात, पण आपण त्यापेक्षा वेगळे काही करून दाखवणार काय?
वेगळं करून दाखविणार. ह्याच्या पहिले बी सुद्धा आम्ही या सर्कलमध्ये कामं केलेले आहेत. आपण पद नसताना आपण कामं इथे केलेले आहेत, त्याच्यामुळे आपण क- करू इच्छितो आणि लोकांना ज- जनतेलाही माहीत आहे, त्याच्यामुळे काही हरकत नाही, लोक आम्हाला पूर्णपणे स्वीकारतात.
तर आज आपण भेटलो राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्या पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषद सदस्यासाठी थांबलेले आहेत. ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत, तळागाळापर्यंत जात आहेत. लोकांच्या तक्रारी, लोकांच्या जे काही अपेक्षा आहेत, जे काही त्यांचे अर्धवट कामे राहिलेले आहेत, त्यांना जी योजना मिळवून द्यायची आहेत, त्यासाठी जिल्हा परिषद सदस्य जर मी निवडून आलो तर त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्यांचे जे काम आहेत, मी पूर्णतः त्याच्यावर. तर भाजप पक्षाचे जे सध्या जाऊ या गावाचे उपसरपंच आहेत त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि पंचायत समिती सदस्यासाठी त्यांनी अजितदादा पवार गट म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांनी जे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि भाजप पक्ष सोडला याचे कारण काय?
भाजप पक्षामध्ये काय आपल्याला काय विचारत नव्हते, काय नाही. दोन वर्ष तीन वर्ष झालं आपल्या भाजप पक्षाच्या प्रवेश करून, तीन वर्ष झालं निवडणूक लावून ग्रामपंचायतची, आतापर्यंत आपल्याला काय तिथं झालेलं नाही. म्हणून आपल्याला संधी आली राष्ट्रवादी पक्षाकडून की तुम्हाला फॉर्म भरा. मी त्यांच्याकडून फॉर्म भरलो आणि पहिले मी एक गावचं काम करत होतो, जाऊ गावचं काम केलेलं आहे. आता माझ्याकडे पाच गाव येणार आहेत. आता नंतर मी पाच गावचं जसं गावचं काम केलंय गावचं माझ्या, तसं पाच गावचं काम करेन मी.
तर आपण बघत आहोत सध्या पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावाडोललं जात आहे, त्याच पद्धतीचा प्रकार या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जे भाजपमध्ये उपसरपंच सध्या जाऊ या गावाचे आहेत तरी सुद्धा त्यांना मा- माझ्या पक्षामध्ये किंमत नाही, त्याच्यामुळे मी हा पक्ष त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळ्यांचं स्वागत करीत आहेत. त्यामुळे मी पक्ष प्रवेश राष्ट्रवादीमध्ये केलेला आहे आणि त्यांच्याकडून मला लगेच मी माझे काम बघून, माझी सेवा बघून, अविरत जी माझी सेवा आहे ते कार्य बघून मला लगेच त्यांनी पंचायत समिती सदस्यासाठी उमेदवारी दिली, त्यामुळे मी पक्ष प्रवेश केला असे त्यांचे म्हणणे आहे. तर आपण जाणून घेऊयात आता सध्या जी निवडणूक चालू आहे त्यांना गावोगावी काय प्रतिसाद भेटत आहे, काय लोकांच्या तक्रारी आहेत.
आता गावामध्ये जाऊन विचारतो आम्ही, जे तक्रार आहे, जसं माझ्या गावामध्ये तक्रार होती काय ते सगळे केलेलं आहे, मी गावामध्ये काम केलेलं आहे. तरी आता दुसऱ्या गावात आता मला माझ्याकडं पंचायत समितीचे जास्त गाव वाढलेले आहेत. आता ह्या गावामध्ये सुद्धा जाऊन मी विचारेन सगळ्याला तुमची काय अडचण आहे, त्यांची सुद्धा अडचण मी पूर्ण करेन.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी, तर जे पक्षात जे सत्तेत असून सुद्धा मला काही किंमत नाही, सगळा कारोबार मनमानी चालू आहे, त्यामुळे मी पक्षत्याग केला आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये मला संधी भेटली, त्यामुळे मी पक्ष प्रवेश करून लगेच पंचायत समिती सदस्यासाठी अर्ज दाखल केला. म्हणजे या ठिकाणी पाहू शकतो आपण, कुठंतरी पदभार असून सुद्धा त्या पदांचा अधिकार उपयोग सदुपयोग करता येत नाही लोकांच्या सेवेसाठी, त्यामुळे त्यांनी पक्षत्याग करून आता राष्ट्रवादीसोबत नव सुरुवात करणार आहोत असं त्यांचे म्हणणे आहे. पाहूयात येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय निकाल येईल, काय चर्चा होईल.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए।